रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येईल अशी एक सुकी भेंडीची भाजी आज आपण बनवणार आहोत. अजिबात चिकट नसलेली आणि अगदी कुरकुरीत अशी भेंडीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. आता ह्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. हे कांदे देखील आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. एका मिनिटानंतर यामध्ये मी आता पाचशे ग्रॅम भेंडी व्यवस्थित धुवून चिरून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहे. भेंडी आता आपल्याला तेलात व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर भेंडी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यावर झाकण न ठेवता आपल्याला अशीच ती चार ते पाच मिनिटापर्यंत वाफू द्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर भेंडी आपल्याला हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा तीन ते चार मिनिटापर्यंत आपल्याला ती अशीच वाफू द्यायची आहे. भेंडीला जर आपण सारखं परतत राहिलो तर ती चिकट होऊन येते, त्यामुळे तिला असंच झाकण न ठेवता वाफू द्यायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली भेंडी अगदी क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन रंगाची झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, त्यासोबतच एक चमचा मीठ, अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून हे सर्व आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले भाजीत व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी चटपटीत आणि कुरकुरीत अशी भेंडीची भाजी अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.